का दात दुखत ना, दाढा अख्ख्या पाडून मोकलं.
आईने कधी दाढा पाडल्या आणि दात बसवलं काय गे?
तर ते दाढा अख्ख्या फुटून पडल्या ना. माडाची मुला संग भर ना बाबलूची साल भरली.
हा.
दात रस्तील दाढा अख्ख्या फुटून पडल्या.
हा, तर चाललो आम्ही आता शेतावर. आईशी आईला सांगला चल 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 शेतावर, ताई तयारली आहे.
शेतावर ते घरात ते याली ते येत जात ना, ते पोराची तब्येत नाही बरी ना.
पाहुण्या येत जात येत जात पाहुण्या ना ग. दादाची बाबूची तब्येत पण नाही बरी.
तर तो मग आला इकडं तरी तर मग येन येन पाहायला लागत त्याचे करता. नाही तर मग आईस सांगेल मग पाहला पण नाही ना. आईसला सांगला असं काली का जाऊ नको मम्मी, तरी पण गेली ना. त्या पोरा अख्खा दिस आथूर नाव उठला नाही.
तर बकरी आता शेपाटून लावली, तुरी खात होत्या इथूनच्या, तर सगळ्या बकऱ्या हे तुरी खात आणल्या तिकडच्या खालच्या वरवना ते आमचं. बाबा बाबा सगळ्या शेंगा कीड लागल्या आहे बघा.
हा, किडी दिला हा ते.
कशा का किडल्या एवढ्या यावर्षी?
किडी ते ते पाय कसे या.
सगळ्या कीड लागल्या, इकडे पण खराब झाल्या, पिकल्या दुसऱ्या पण कोण खातच नाही, कोण खायला बघतच नाही.
ते पण या इकडे काय कसा खाला ते हे
काय काय तुरी पहिले लय खायचे, तुम्ही तरी शिजवायचे ना.
नाही खात ते. सांगला का खोडून मी तर तो बा यो खाय नाही ना, पाह नाही तर नेम खायला लागते ते शिजून. जबर सांगता का सांग खैरेवर सांग जा,
पण अजून कोबल्या मी पुढच्या रविवारी नेन.
खैरेवर सांग जा ना, सांग शेंगा
या खुडायचे ना एवढे बकऱ्या खात तशी.
काय लागते ते ना सांग
चिव बिव खाता तर मी नेतो एकला, तर मला आलंच खाया घरात.
आहे तर हा स
परत कोंबडी आहेत, ताई लागले शेपाटाय.
स स स आ से.
तील बघा आमचा कितीचा निघला. आता दुसरा तील व्हायला लागला आहे,
अरे ये पाणी लोटे रस्ता ना.
सगळा होता.
हा.
ह्यो पाय वो एकदा लोटाय सांग.
दात सांग दुखत, दात दुखत.
कोणाचं
माझं दुखत नाही कोणी सांग.
तील नाही झाला या वर्षी, लय नुकसान झाला. बोर पण सगळी उगलवली वाटतं लोकांनी पोरांनी. न बघू वाडी कशी झाली इथं, काय झाला का नाही. फारसा गवत उरजेल असा. भात का काय होतो?
काय भात रुजला का गवत?
भात नाही, गवत आहे भात.
झिन गवत आहे तो झिन.
त्या एवढ्यात पेन्सिल ना गवारीतली गवत फार जाड लावले का बरोबर.
ते बिसरा मग मर ना. मर काय रह असा त्याचे करता ते जाळ लावून ठेवलं आहे. ये पाय हरभरा ते भिजवलं आणि तिथं रुजला ते आता.
व्ह्यू बघा संध्याकाळचा 4 वाजता.
ही काय मेथी,
ही गवार आहे इकडे, ही मुलं आहेत दुसरं, आणि ही पण ही मेथी आहे.
ही मेथी.
तिकडं आंबाडी आहे ना ती,
ही आंबाडी जास्ती रुजली आहे.
आंबाडी लई रुजली, किती खाशील नाही आंबाडी.
आंबाडी जास्ती लागे. कोथंबरी हो पडेल होती रे. सुनील, कोथंबरी ही, कोथंबरी ही पाय, ही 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 कोथंबरी.
कोणती अशी कोथिंबरी?
हा, ही कोथंबरी झाली. ही बांधायला आणून बसवेल ना ही. ही
हा, पाणी जास्त झालेलं असेल ना ती. बघ तिकडे किती.
पाणी नाही, पाणी म्हणजे त्या सुकीच पडली रे, मी ध्यानातच ना ती भिजत टाकायला लागे.
भिजत केलेली होती ती दुसरी
भिजत करेल तर ते वाटत खेळतात ते व्याज झाले रे.
कुठं भिजत केले?
वाटेत करेल ना भिजत तर ती आहे ती पडलीच नाही. त्या बाब्याने या पहिला परत भिजवला नाही तर त्या तसाच रस्ता. इकडं कशी रुजली ती मेथी,
कोथिंबरी, मेथी
कोथिंबीर ना मेथी हे कोथिंबीर.
लागले बोर हलवायला. आणि बोळा बघा किती पडले आता, लाल झाला सगळा इकडं, सगळीकडे बोराच बोरा.
अजून बोरी पिकेल आहे ना इकडं, अजून रस्त्याला पण.
आमची बोर सगळी उगलवून टाकली. पोरा आहे काय का ताईने बोरा जमा केली, विचार लागलेला मी.
म्हणजे बोरा बोरी सुकाला ते. हा,
पण यावर्षी बोरा एवढी खास नाही ना ग,
बिफारली.
काळी पडली बोरा. ही बघा कशी पडली काळी, कारण की लय बोर बाजलेली होती ना, रस्त्यावरच आहे परत. नजर लागते वाटत, नजर.
आंबट नाही ना,
लय भारी टेस्ट.
गोड. आपले तर ते सहाराला कसे घरात काठी विकाया
ती कुठून पण वेचून आणत, ते आम्हाला माहित आहे.
कुठूनची पण.
आम्ही गावाला बोरा तर आम्हाला माहित आहे कुठे कुठे वेचतात काय काय ग. त्याच्यामुळे मी तर कधीच नाही विकत घेत, कधीच मध्ये कधीच नाही विकत घेत बोरा, कारण की बोरी काय चांगल्या ठिकाणावर राहत नाही.
पोरा वेसाय जात ना.
बिन खालीच ते त्यातूनच वेचून आणतात.
पण ही आपली शेतावर बोर ना.
आमची शेतावर आहे.
मी होते रस्त्याला ओढी बोरा होते, मी नाही रेसत ना खात.
मी पण नाही खात, इथून वरूनच तोडून खातो. अशी जाऊ ना. आहा, एकदम लाल बाई बोरा नाही आवडत मला, मस्त थोडे आंबट पाहिजे. उदाहरणार्थ इथं बघा, अशी तोडायची एक एक, मस्त बा. काळाला बोरा खाऊन घेतो. तर चला बोरा खाऊन झाले आमची आता. आईने तर लई जमा केल्यात बोरा, मी तर फक्त खायचेच मागवतो, कारण की मी घेऊन बिऊन जात नाही ना. हे बघा किती जमा केली, 4-5 दिवसाची जमा केली आईने.
ती सुकवाया.
सुकवशील ना मग पावसाळचे शिजवून खाया
पावसाला शिजवून करती थंडी लागायला लागली नाही पाकेट घ्यायची.
असं. हां हां, पावसाळ्यात ना खायची चावाचा.
काय
हा बरोबर, तसा समजला मला आयडिया तुझी. माझा आता बोरा खाऊन खाऊन पोट भरला सारखा. जेवलेलं पण आता जरा लेटच जेवलो, बातांची नादात बिदात ना काय सांगायचा ना काय ठेवायचा, लई पोट भरला सारखा परत ना. बोरा खाला का लगेच पोट फुगा काय ग,
ना दात पण आंबट होत,
दात पण आंबट होत, फार मजा येई.
खाट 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 काही बोरा खाशील तर दिवसनी ते.
दात आमटत ना का माझ जेवाय बिवाय गेलास ना का पहिला घास घेतला का सांगूच नको ना ग. बोराचा ढेकर आला.
चांगली मी पण आंबट बोरा तोंडात नाही घालत, पण ही जरा गोड ना.
तर तुम्हाला बोरा खायचा होता या शेतावर.
सुकालच आहे ते बोरी रस हा होता तिकडं,
बोरी भरपूर आहेत त्या बघा तिकडे पण, पण आम्ही तिकडं खात नाही, तिकडं खात नाही त्या बोरीवर, आम्ही फक्त हेच बोरीची खातो.
पण याची जरा चांगली हा, पण याची चांगली सा गोड.
याची टेस्ट पण आणि मोठी पण जरा साईज ना. तर गावठी बोरा खायची मजाच वेगळी. ती आपले मोठी विकत ती काय नुसतीच गोड तुरट अशी लागतात त्याच्यात पण.
आता ती जत्रच ती कैची ना कैची शिजवून ना.
<laughs>
हा तरी पण लोकांना भाजून खात.
ती मला कारण दात दुखते त्याच्यावर औषध दाखवते ताई मला. आता कधी पण आलो शेतावर का काय ना काय औषध दाखवायला चालूच आहे. म्हणजे मला नंतर लक्षात आला पाहिजे कधी इमर्जन्सीला. आता जुनी पिढीची औषधं दाखवून ठेवावं लागले आई काय ग, नाही तर मला काय माहीत.
आपले काय गहना उंद्या नाही.
नाही.
ते मुलं पिढून पिढी इथं पण. त्याच्यामुळे.
ते काय तिकडं पण आहे, सुकाल गेले वर्षात.
हो काय धाव कुठं? तर इथं आहे तर आई आता.
मला पण मुंगा माहीत पडणार. तर या कसा आथा मला पण सांगला का दात दुखत ना, दाढ हाख्या पाडून मोकलं.
तर आईने कधी दाडा पाडल्या आणि दात बसवलं काय ग?
तर ते दाढ हाख्या फुटून पडल्या ना, माडाची मुला संग भर ना बाबलूची साल भरली.
हा.
दात रसतील, दाढा अख्ख्या फुटून पडल्या.
हा.
ना आता.
तर आईचं दात अगोदरच पडलं आणि मग डुप्लिकेट बसवलं ना.
दाढ.
आईला नंतर औषध माहीत पडला.
किडा पण काढले ते दातात.
किड्या पण निघतात कारण पण या लई खतरनाक असतो मित्रांनो, त्याला हात पण लावायला जमत नाही, लई काटं असतात. याचा काय मुला खायची? हा.
मुला नाही. त्याला बोरा येत ना.
अच्छा, हा हा, फला.
फला येत ते.
त्याला फला येत त्या ती खायची, ती दाताला लावायची ठेवायची.
यायला.
हा.
पण काट पाय कसं त्याला.
हा काय
तर तो याला बोरा येत ना.
तर मित्रांनो याला फला येतात नंतर गोल गोल बोरा आहेत तशीच सेम ना ग?
म्हणजे ही बोरा हातात हा ना. हा, बोराच सारखी.
तशीच एकदम.
तर ती दातात भरायची.
ती दातात भरायची. हा ते
मूल भरला तरी बोरा नाही राहिली तर मूल भरायचा.
असा दातात.
दातात.
दात दुखत असेल तर बरा वाटेल.
हा.
या गावठी देशी औषध आहे एकदम. तर या पहिले शेतात राहायचा, पण आता पाणी असं असलं ना उन्हाळ्यात तेव्हा येतं त्याला ना ग.
काय गेले वर्षाचं कमी उपकून टाकून तर असे.
तर इकडं पण एक छोटासा दिसला मला, हा बघा आत्ता व्हायला लागलाय तयार.
काय इकडं पण आहे, ते तिकडं उरलं आहे.
इथं म्हणजे या ना, ये जिरबोटी ना यो इथं हा बारीक आहे. दुसरा ते तिकडं आहे, तिथं एक आहे, कुठं एक आहे. हा बघा इथे यो एक इथं आहे, यो काटेवाला. तर यो आहे तसा आईचा गावठी औषध आहे तो सगळा.
तर आपले काही दुकानावर जाशील ना, गोळ्या खाशील, पैसे राहिले तर ते शेतावर जर आला ना दुखा लागला.
अच्छा. पहिले काय, पहिले गोल्या बिल्या पण नाही ना इकडे गावाला काय.
या आता योथ पण रुजीला.
इथे पण रुजायला लागलाय. तर सगळी शेतात औषध असतात मित्रांनो, पण आपल्याला काय माहीत नसतात.
आपल्याला माहित नाही ना.
सगळ्यांनाच माहीत नसतात.
झालं ना तसं ते मोठं पण ते काटच फार ना ते फार मोठं होत ते. पुढे गेले वर्षाचं त्याच.
तुरी पण लय बांधल्यात, पण तुरी कोण खायला कोण नाही आहेत, ती कोण खातच नाही तुरी घरी शिजून भिजून. तर आता बियाणलंच होती. अशा प्रकारे शेतावर जाऊन आलो, वाडी बिडी बघितली, बोरा बिरा मस्त खाली एकदम.
अच्छा.
ताईने बघा चिचोला पण बनवला आहे किती. हा बघा मित्रांनो चिचोला गेल्या वर्षीचा होता ह्यो, माझे असाच ठेवलेल.
तो गेले वर्षात आता. तो प्लास्टिकच्या पिशवीत ठेवला होता ना बांधून.
हा काय खतरनाक झाला रे, लाल लाल.
तो प्लास्टिकच्या पिशवीत तो पाणी पडायला लागला ना, तर तो पाण्याचे कुठंच नाही, कुठून पाहिलाच नाही. मग प्लास्टिकच्या पिशवीत तो ठेवला बांधून.
असा.
ना था वालत टाकला ना असा कुठून मस्त तो काल जरा कुटला ना, मस्त आंबट आंबट लाग.
तर चला जाऊ घरी. भिवंडीला जाण्याच्या अगोदर मी जरा शेतावर जाऊन येतोच, बरा वाटतं जरा. काय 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 बोरा बिरा खाऊन येतो, त्याच्यामुळे हिंडून आला का जरा बरा चालाय चालते कदम रहो अच्छा रहेगा.
हिंडून याल असे. मला सांगत तो पोऱ्या सांग येई नाही सांग घेऊन सांग.
हे पाय हे जांभळीला मोर आला पाय, हे पाय
खरासा.
जांभळीला पण मोर आला यावर्षी. हा बघा जांभळे आहे का ह्यो?
हो. जांबा होती.
तर याला जांभा खायला भेटली कोणाला होईल
ती बिरू झुलती.
असा बरा झाला मोर आला ना.
हो.
यो पाय इकडं पण दिलाय बराच. ते वर्षी जांभला इथं खायला भेटतील काय तर, नाहीतर पोरा सगळी घराशी लांब नाही जायचा.
घराशी बरं.
तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ इथंच संपूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye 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 bye.